दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Jayant Patil साहेब जळगाव जिल्ह्यात त्यांचं आगमन झालं आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी व भेट घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. काही मार्गदर्शनपर सूचना त्यांच्याकडनं मिळाल्या. साहेबांनी मतदारसंघाचा चालू असलेल्या प्रचारासंदर्भात आढावा घेतला आणि काही सूचना केल्या.
अर्ज दाखल करणार असतात, अर्ज दाखल करते वेळी राष्ट्रवादीकडचं पण शक्ती प्रदर्शन असलं पाहिजे सोबत, या पार्श्वभूमीवर काही चर्चा झाली?
नाही, 24 तारखेला आम्ही अर्ज दाखल करण्याचं त्या ठिकाणी आज उद्याकडे निश्चित होईल. त्याला पाटील साहेबांनी वेळ देण्याचं देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यांनाही आम्ही विनंती केली की आपण 24 तारखेला आमच्या फॉर्म भरण्याच्या ठिकाणी वेळ दिला तर बरं होईल. त्यालाही त्यांनी आश्वस्त केलेलं आहे.
अजून कोण नेते असणार आहे दादा अर्ज भरायचे?
आदित्य साहेब आणि राऊत साहेबांनाही आम्ही प्रयत्न करतोय. शेड्यूल त्यांचं झालं की आपल्याला तसं कळवण्यात येईल.
ज्या हॉटेलमध्ये आपली बैठक होते तिथंच तातडीची भाजपाची आणि इतर पक्षांची बैठका लावण्यात आलेल्या आहेत.
त्याच्याबद्दल कल्पना नाही.
म्हणजे ज्या हॉटेलमध्ये आपली जयंत पाटील साहेबांची बैठक चालू आहे त्याच ठिकाणी खालच्या माळ्यावर भाजपाच्या बैठका सुरुवात केलेली आहे.
नाही, मला खरं कल्पना नाही त्याची. कालच त्या ठिकाणी बोललो आहे की अशी कोणती पद्धत आहे, स्थानिक उमेदवारावर देखील अवलंबून असतं, नुसतं काही नॅशनल इश्यूजवर मतदान पडत नाही. नॅशनल इश्यूज शेवटी गावागावात पोचवणारा, लोकांपर्यंत पोचवणारा तो उमेदवार असतो आणि उमेदवाराचाच त्या ठिकाणी फोटो नाही म्हणजे कुठंतरी शंकेलाही कारण आहे किंवा उमेदवाराला चेहरा का भाजपलाच मान्य नाही अशातली काही परिस्थिती आहे की काय त्या ठिकाणी. आता ते त्यांच्या घडामोडी आहेत, त्याच्याबद्दल आपण काही अधिक त्यावर बोलू शकत नाही.
महिला म्हणून त्यांनी सन्मान केला उमेदवारीतून असे सांगतायत, दुसरीकडे त्यांचाच फोटो वापरत नाही.
नक्कीच तो अपमानच आहे ना, एक उमेदवाराचा फोटो नाही आपल्या पक्षाच्या बॅनरमध्ये, ही खूप मोठी गोष्ट. आणि मला वाटतं मी तरी माझ्या राजकारणात पहिल्यांदाच अशी घटना बघतो आहे. लोक देखील आश्चर्याने जळगाव शहरात, संपूर्ण जिल्ह्यात सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावर टीका होताना दिसते. लोक चर्चा करतायत की हे नक्की काय प्रकार लावलेला आहे. हे नक्की 100% कुठल्याही पक्षाचा असो, आम्ही सारेजण राजकारणात एक विचार मांडत असताना काम करतो, जो तो ज्याच्या त्याच्या पक्षाचा विचार मांडतो, परंतु एक ताईंचा फोटो त्या ठिकाणी नाही हे नक्कीच मला देखील आश्चर्यकारक आहे.
घेत नाही का ते भाजपमध्ये?
त्यांचं पहिल्यापासून मला वाटतं तेच धोरण दिसतं, इथं उमेदवाराशी घेणं देणंच नाही, म्हणून चांगल्या उमेदवारांना कापतात, मध्येच कोणालाही देतात, मध्येच परत कोणाचं कापतात, मध्येच कोणालाही तिकीट पुन्हा त्या ठिकाणी काही निर्णय घेतात. त्यांचा जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे की आमच्या पक्षाकडे बघूनच लोक मतदान करतील, मग कशाला इथं उन्मेष पाटलांचंच तिकीट कापलं, मग त्यांची कामगिरी कशी होती आणि काय होती? तुमचीच वरच्याच कामगिरीवर लोक मतदान देणार असतील तर मग उमेदवार बदलायची गरज काय होती एवढी?
प्रतिसाद कसा मिळतोय? जे शिवसेना सोबत आहे, राष्ट्रवादीचे पाहिजे तसा प्रतिसाद तुम्हाला मिळतो आहे का या मतदारसंघामध्ये? काँग्रेस,
मला असं वाटतं प्रतिसाद बघायला आपण माझ्यापेक्षा चाळीसगाव तालुक्यात राजूदादा आजचा चौथा दिवस चालू आहे की जे सकाळ आणि संध्याकाळ अतिशय कार्यकर्त्यांचा फौजफाटा घेऊन त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये पोचत आहेत. देवकर आप्पांचं देखील शेड्यूल उद्यापासून आलेलं आहे. अंमळनेर तालुक्यात देखील सर्व महाविकास आघाडीचे घटक एकत्र फिरतायत. पाचोऱ्यात देखील उद्यापासून त्यांचा दौरा सुरू होणार आहे. जळगाव शहरात देखील आपण बघितलं असेल, काल एकत्रित बैठक त्या ठिकाणी झाली आणि सर्वदूर एकत्रित फिरण्याचं आणि अतिशय ताकदीने सर्वजण एकत्र असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळेल.
दादा,
साहेबांची काही सभा वगैरे या आपल्या मतदारसंघात?
त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. शेवटी आपल्याला विनंती पाठवावं लागते, तिला मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल. शेड्यूल त्यांचंही कोणाला दिलं गेलेलं असलं तर त्या वेळेचं नियोजन करून आम्हाला कळवण्यात येईल, तेव्हा आपल्याला सांगण्यात येईल.
दादा गेल्या
दादा, पहिल्या टप्प्याचं निवडणुका झालेल्या आहेत. पहिल्या टप्प्याचं मतदान झालं. पहिल्या टप्प्यामध्ये भाजपसह NDA पक्षाला 30% मतदान कमी पडलेलं आहे. काय सांगाल?
उन्हाच्या तडाख्यामुळे कदाचित मतदान कमी झालं असावं आणि भ्रमनिरास जो लोकांचा झालेला आहे गेल्या 10 वर्षामध्ये अनेक आश्वासनं पूर्ण झालेली नाहीत. ज्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीने यश मिळवलं होतं, ज्यांच्यावर आरोप करून यश मिळवलं, आज त्यांना सोबत घेऊन ते फिरतायत. ही सगळी उदासीनतेमुळे कदाचित लोकांचा राजकारणावरचा आणि महाराष्ट्रात जे राजकारण झालं आहे त्याच्यावर लोकांची जी चीड आहे त्याच्यामुळे कदाचित मतदानाला लोक कमी आलेत असा एक अंदाज आमचा आहे.
दादा गेल्या.